स्वतःच्या अपहरणाचा बनाव करून एका अल्पवयीन युवतीनं पाच लाख रुपये मागितले. शिक्रापूर पोलिसांच्या पथकानं या अल्पवयीन युवतीला पालकांच्या स्वाधीन केलंय. शिरूर तालुक्यातील शिक्रापूर पोलीस स्टेशन हद्दीतील एका पंधरा वर्षीय अल्पवयीन युवतीनं स्वतःचे अपहरण झाले आहे असे दाखवून पालकांकडेच पाच लाख रुपयांची खंडणी मागितल्याची घटना घडली असताना शिक्रापूर पोलिसांच्या पथकानं गंभीर दखल घेत सदर युवतीचा खंडणीचा डाव उधळून लावत युवतीला बिहारमधून ताब्यात घेत पालकांच्या स्वाधीन केलंय. शिरूर तालुक्यातील शिक्रापूर या ठिकाणी राहणारी अल्पवयीन पंधरा वर्षीय युवती मूळची बिहार येथील रहिवाशी असून तिचे आई वडील शिक्रापूर भागात मोलमजुरी करून उपजीविका करतात. सदर युवती अचानकपणे घरातून गायब झालेली होती. त्यानंतर तिने स्वतःचा मोबाईलवरून तिच्या भावाच्या मोबाईलवरती मेसेज करून पाच लाख रुपये द्या, नाहीतर हिच्या जीवाचे काही खरे नाही असा मेसेज केला. त्यामुळे अल्पवयीन युवतीच्या घरचे सर्वजणच घाबरून गेले होते. दरम्यान युवतीच्या आईनं शिक्रापूर पोलीस स्टेशन गाठत पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांना याबाबतची माहिती देत शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे युवतीच्या अपहरणाबाबत तक्रार नोंदवण्यात आली. याबाबत तपास करण्याचे मोठे आवाहन पोलिसांपुढे असताना तांत्रिक विश्लेषणाद्वारे सदर युवती रेल्वेचे तिकीट काढून बिहार जिल्ह्यातील छापरा या ठिकाणी गेली असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं बिहार पोलिसांशी संपर्क साधत सदर गुन्ह्याबाबत संपूर्ण माहिती दिली. यावेळेस बिहार पोलिसांनी देखील सदर युवतीची ओळख पटवून तिला ताब्यात घेतलं. त्यानंतर शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल खटावकर, त्याचबरोबर पोलीस नाईक विकास पाटील, शिवाजी चितारे, महिला पोलीस नाईक किरण निकम, त्याचबरोबर पोलीस शिपाई किशोर शिवणकर यांनी बिहार येथे जात सदर युवतीला ताब्यात घेतलं. दरम्यान पोलिसांनी युवतीची सखोल चौकशी केली असता युवतीनं स्वतः मोबाईलवरून मेसेज पाठवून पाच लाख रुपयांच्या खंडणीचा बनाव केल्याचं समोर आलं. त्यानंतर शिक्रापूर पोलिसांच्या पथकानं शिक्रापूर येथे येत सदर अल्पवयीन युवतीला तिच्या पालकांच्या ताब्यात दिलं असून पुढील तपास पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक विकास पाटील हे करतायत. ब्युरो रिपोर्ट, आज चोवीस तास, शिक्रापूर, शिरूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.